नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी मागच्या दिवाळी ते ये दिवाळीत म्हणजे स्वतःला काहीतरी चॅलेंज केलं की स्वतः काहीतरी बदल करावा म्हणून काहीतरी चॅलेंज केलं स्वतःला की मी जितकं होईल तितकं काहीतरी वाचण्याचा प्रयत्न करीन, काहीतरी स्वतःला नवीन घडवण्याचा प्रयत्न करेन, स्वतःचं काहीतरी स्किल डेव्हलप करण्याचा प्रयत्न करेन, काहीतरी साध्य करण्याचा प्रयत्न करील. मागच्या दिवाळीला मी केलं तर या दिवाळीपर्यंत मी काही अवांतर पुस्तक वाचले, साहित्यिक पुस्तकं म्हणा, काहीतरी पुस्तक वाचण्याचा प्रयत्न केला. हे बघा, ढंटाडा, ते कोणते पुस्तक आहे तुम्हाला दाखवतो थोडक्यात. सुरुवात केली मी शरद तांदळे सर यांचं the entrepreneur या पुस्तकातून. या पुस्तकात आपण टेंडर कसं घ्यायचं, टेंडर कसं भरायचं, एखाद्या गोष्ट आपण सुरू कशी करायची, टेंडर भरायला कालावधी कसा असते, ते घ्यायचं कसं, या पुस्तकात आहे. आपला व्यवसाय कसा करायचा, रिक्षापासून पुढच्या आपण टपरी टाकली चहाची, रिक्षा टाकला, हे बी आपला व्यवसायच असते. आंतरप्रिनोर कुठल्याही नोकरीला कमी न लेखता या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे the entrepreneur. पहिल्या दिवाळीला मी हे पुस्तक वाचलं. त्याच्यानंतर Rich Dad Poor Dad, Robert Kiyosaki यांचं हे पुस्तक आहे. ह्याच्यामध्ये आपण व्यवसाय कसा करायचा किंवा मग पैशाच्या निगडीत आपण पैसे जास्तीत जास्त पैशाचा विचार कसा करायचा, किंवा आपण एखादं काम करत असतो, नोकरी करत असतो, कितपत करायची, किती माहिती घेण्यासाठी किंवा किती काय, किंवा रिअल इस्टेट. ह्याच्यामध्ये सांगितलं की रिअल इस्टेट आपण घेतली, रिअल इस्टेट किती वर्षात वाढणार, त्याची किंमत कशी असणार. आपण ज्या वेळेस रिअल इस्टेट घेतली तिथून पुढं पाच ते सात वर्षात रिअल इस्टेटची किंमत वाढणार, त्याच्यानंतर ती तितक्या पटीने ती किंमत वाढत नाही. म्हणजे एखादी रिअल इस्टेट आपण घेतली घेतली तर ती पुढच्या पाच ते सातच वर्षात त्याची किंमत जास्ती वाढणार, त्याच्यानंतरच्या कालावधीत ती किंमत तेवढी वाढणार नाही, कमी कमी टक्केवारीनं वाढणार, असं याच्यात सांगितलेलं रॉबर्ट कियोसाकीनं रिच डॅड पुअर डॅड. बऱ्याच गोष्टी याच्यात भरपूर आहेत. शेअर मार्केट मार्केटच्या काही गोष्टी येतं, म्हणजे खरंच आहे, एक श्रीमंत बाप आणि गरीब बाप काय विचार असतात या पुस्तकामध्ये आहेत. त्याच्यानंतर पुढचं पुस्तक मी वाचलं सूर्याची सावली. याचे लेखक आहेत Nitin Thorat sir, writer publication हे पुस्तक आहे. एका बापाची आपल्या मुलासाठी काय धडपड असते ती या पुस्तकात लिहायले. हे पुस्तक वाचताना माणूस रडत आहे अक्षरशः, असं हे पुस्तक आहे. सो याचा एक व्हिडिओ बनलेला आहे मी याच्या आधी, सूर्याची सावली. त्याच्यानंतर एक भाकर तीन चुली, देवा झिंजाड सरांचं एक पुस्तक आहे. एका मुलाच्या आईच्या आयुष्यात काय संघर्ष येतो ते याच्यात आहे. त्या बाईची एक भाकर कधीच एका चुलीवर भाजली नाही, ती भाकर भाजायला तीन चुली लागल्या. बाईचं वागणं, समाजात वागणं, भावकी, त्रास देणं, ह्या सगळ्या गोष्टीला मात करून त्या बाईनं पोट भरलं आणि मुलाला शिकवलं. काय संघर्ष आहे त्या मुलाचा, लेखकाचा आणि त्याच्या आईचा याच्यात आहे. ज्यावेळेस आपण हे पुस्तक वाचतो ना त्यावेळेस आपण म्हणतो ना, इतका संघर्ष कोणाच्या वाट्याला येऊच नाही, आपल्या वाट्यात काहीच संघर्ष नाही. ज्यावेळेस हे पुस्तक वाचतो त्यावेळेस आपल्याला कळेल. एक भाकर तीन चुली, तेव्हा झिंजाड सरांचं हे पुस्तक आहे. सो त्याच्यानंतर मी वाचलं पैसा ध्येय नव्हे, मार्ग आहे. म्हणजे आपण पैसा हा ध्येय नाही, एखादं विशिष्ट ध्येय नाही की पैसा पैशापर्यंत जाण्या ध्येयापर्यंत जाण्याचा पैसा मार्ग आहे. म्हणजे पैशाला आपण सोबत घेऊन आपल्याला जे कर्म करायचे, जे कामं आपल्याला करायचे, ते आपलं ध्येय आहे, त्याच्यापर्यंत आपण पोहोचू शकतो पैशाच्या सपोर्टनं, पैशाच्या संगतीनं, पैशाला सोबत घेऊन. आपण कधी कधी काय करतो, नुसतं पैसा पैसा पैसा. पैसा हा ध्येय नाही, पै ध्येयापर्यंत जाण्याचा मार्ग आहे. तो बारीक बारीक गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत, हे ज्यावेळेस पुस्तक वाचतो आपण, सरसरी यांचं पुस्तक आहे, माइंड थोडा शांत होतो. थोडाफार आपण खर्च करायला बी पाहिजे स्वतःसाठी, स्वतःची स्किल डेव्हलप करायला स्वतःसाठी थोडा थोडा पैसा खर्च करायला पाहिजे. का पैसा हा ध्येय नाही, ध्येयापर्यंत पोहोचण्याचा मार्ग आहे. हे पुस्तक मी वाचलं. त्याच्यानंतर महाराष्ट्रात फेमस झालेलं पुस्तक, हे पुस्तक वैभव धूत सरांचं आहे, अंत अस्ति प्रारंभ, the end is beginning. So या पुस्तकाविषयी जास्त बोलायची गरज नाही, सर्वांनाच माहिती आहे. हे पुस्तक मी वाचलं. त्याच्यानंतर ढंटाणा रावण राजा राक्षसांचा, याचे लेखक आहेत शरद तांदळे सर. म्हणजे रावण रावण राज्य कसं उदयास आलं, रावणाचं राज्य आधी कोणाकडे, देव दैत्य असुर हे कोण होते, याच्यामध्ये उल्लेख आहे. नंतर रावणाने कुबेराचा हे कसा केला, पराभव कसा केला, देवाकडून राज्य रावणाकडे कसं आलं याच्यामध्ये आहे. रावणाला रावण नाव कोणी दिलं, महादेवाने दिलं. रावणाचं पहिलं नाव काय होतं, दशग्रीव नाव होतं. ते सर्व याच्यामध्ये आहे. हे पुस्तक वाचताना एक अलगच एनर्जी येते. म्हणजे रावणासारखा माणूस असला पण त्याला समाजाने कसं लेखलं, रावण म्हणजे एक काही अलगच दृष्टी, रावण म्हणजे निगेटिव्ह, रावण म्हणजे काहीतरी पाप केलं, पण नाही. ज्यावेळेस हे पुस्तक वाचतो त्यावेळेस रावणाविषयी आपल्या भावना जे आहेत त्या अलग बदलतील. कदाचित रावणाचे कॅरेक्टरच आजकालच्या युगात योग्य असेल. सो हे पुस्तक मी वाचलं. त्याच्यानंतर मी वाचलं Agnipankh, A P J Abdul Kalam साहेबाचं एक पुस्तक आहे. या माणसानं स्वतःसाठी काहीच जगलं नाही, सर्व काही देशासाठी, स्वतःचं आयुष्य सगळं देशासाठी दिलं. ज्यावेळेस हे पुस्तक वाचतो ना त्यावेळेस आपल्याला वाटतं आपण बी काहीतरी शिकायला पाहिजे, आपण बी परत विद्यार्थी व्हायला पाहिजे, परत काही ना काही आपली धडपड स्वतःसाठी शिकण्यासाठी असायला पाहिजे. हे पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला जे म्हणतो ना लालसा स्वतःसाठी, ती कमी होती, दुसऱ्यासाठी जगा जगायला प्रेरणा मिळते या पुस्तकातून, किंवा काही ना काही शिकण्यासाठी अजून आपण डेव्हलप व्हायला लागलो या पुस्तक वाचल्यानंतर कळतंय या माणसाइतकं आपण संघर्ष करू शकतो का, तुम्हाला काय वाटतं? सो हे पुस्तक मी वाचलं. त्याच्यानंतर वाचलं मी ढंटाणा भगवद्गीता. सो हे पुस्तक मी असं एकदम नाही वाचलं, रोज थोडं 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 एखादा श्लोक, कधी एक दोन श्लोक. सो हे पूर्ण वाचायला राहिलं माझं. आता याची किती पानं झाली तर पाचशे सोळा पानं झाली माझी. आता शेवटचे काही पानं राहिले तर थोडे.
पण हे पुस्तक ज्यावेळेस वा- म्हणजे ही भगवद्गीता ज्यावेळेस मी वाचली, श्लोक कधी कधी समजत नाही, पण ज्यावेळेस अर्थ आहे त्याचा अर्थ आपण समजतो आणि तो स्वतःच्या जीवनाशी निगडीत आहे, स्वतःच्या जीवनात आपण रिलेट करतो. एखाद्या याच्यात अभंग आहे किंवा एखादा सॉरी याच्यात जे श्लोक आहेत ते श्लोक आपल्या आयुष्यात एखादी घटना घडती त्याच्या रिलेटेड बघायचं, आपण त्याला रिलेटेड करायचं की हा हे भगवद्गीतेत सांगितलेलं आहे. सो ही ही भगवद्गीता वाचल्यानंतर माणसाच्या मनात, दिमागात थोडा बदल पडतो, दिमाग शांत होते, सहनशीलता वाढते, अजून ज्ञान मिळते. आणि याची काही पानं वाचायची राहिलीत, लवकरच मी हे पानं वाचून पूर्ण करील. तर त्याच्यानंतर मी पुस्तक वाचलं डिअर तुकोबा, विनायक होंगाडे यांचं हे पुस्तक आहे, ते सध्या माझ्याकडे नाही आहे. ते पुस्तक बी भारी आहे की तुकाराम महाराज सोशल मीडियाच्या युगात असते कसं ट्विटर वार झाला असतं, तुकाराम महाराजाच्या जे साहित्य आहे त्याला अभंग म्हणतात, आजकाल जर असतं त्याला कविता म्हणली असते. हे पुस्तक मी वाचलं डिअर तुकोबा, विनायक होंगाडे सरांचं. आणि त्याच्यानंतर मी वाचलं the psychology of मनी. ते पुस्तक मी माझ्याकडे नाही आहे सध्या, माझ्या मित्रांनी लिहिले का. ते पुस्तक ज्यावेळेस आपण वाचतो की एक पैसा पैसा आपण स्वतःला पैसा त्याच्या निगडीत आपल्याला वाटलं पाहिजे की आपल्याकडे पैसा आहे, आपण पैसा कमवलो, आपण श्रीमंत होणार आहोत, की असं काहीतरी आहे त्याच्यात. सो हे पुस्तक मी वाचण्याचा प्रयत्न केला. मागची दिवाळी ती ही दिवाळी, हे बघा इतके पुस्तकं आहेत. सो काहीतरी बदल स्वतःत काहीतरी नवीन बदल केला. आणि खरंच ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस वाटलं की होताल का नाही किंवा काही नाही, पण ठीक आहे. इथली काही पुस्तकं मी तुम्हाला दाखवली, अजून एक काही पुस्तकं आहेत ते नाही सध्या माझ्याकडे अवेलेबल. तर एवढे पुस्तकं आपण वाचून काढली. म्हणजे मागच्या वर्षी दिवाळीला मी सुरुवात केली ती द आंतरप्रिनर पासून, म्हणजे अवांतर वाचनाची सुरुवात. तर आता एवढे पुस्तक वाचणं झालेले आहेत. अजून काहीतरी पुढच्या वर्षी नवीन बदल होईल किंवा काहीतरी पाऊल अलग येईल, काहीतरी स्वतःच्या डेव्हलप, स्वतःला काहीतरी अलग शिकण्याजोगं किंवा काहीतरी ज्ञान आपल्यामध्ये असलं पाहिजे, काहीतरी अलग करण्याचा प्रयत्न केला तर आता भारी वाटतंय. एक वर्ष म्हणजे या मागच्या दिवाळी ते या दिवाळी हे मला मला थोडा उशीर झाला, पण एवढे पुस्तक मी वाचलेत तर याच्यातले नाल काही काही टक्के तरी नॉलेज आहे, याच्यातली काय लिहिलेलं आहे काय नाही, याच्यातलं भंडार काय आहे, काहीतरी प्रमाणात आपल्याला आठवतंय अजून बी आणि आपल्याला माहीत आहे. सो भारी आहे, आपल्याला जे वाटतंय ते करायला पाहिजे. काहीतरी नवीन बदल झाला, काहीतरी नवीन स्वतःला टास्क घेतलं होतं मी मागच्या दिवाळीपासून की स्वतःला काहीतरी अलग डेव्हलप करायचं, अलग काहीतरी माहिती आली पाहिजे इतरांपेक्षा, आपल्यासोबत जे एखादा मित्र वागतो त्याच्यापेक्षा आपल्याला काहीतरी अलग आलं पाहिजे, काहीतरी माहिती झाली पाहिजे. सो पुस्तक वाचल्यानंतर मला कळालं ऑटोमॅटिक याच्यातले शब्द आपल्याला दैनंदिन जीवनात वापरताना बोलताना याचा उपयोग होतोय. तर तुम्हाला काय वाटतंय? तर मला भारी वाटलंय, काहीतरी मी अलग केलं आणि ते थोडंफार झालं. तुमची काय राय आहे ह्याच्यावर मला सांगा.